बाजूला मतदान कार्ड वगैरे.
त्याला कोणी अडवूया.
या मोर्चाचे जे मुख्यमंत्री आहेत अ, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे आणि अ, त्यांची काम करण्याची पद्धत आणि जनसेवा खूप अ, गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्हाला छान पद्धतीने काम करता येईल. म्हणून मी आमच्या पूर्ण पॅनलच्या वतीने अकलूजच्या जनतेला अ, विनंती करते की आपण आम्हाला ह्यावेळेस निवडून द्यायचे.
प्रथमच एवढ्या चुरशीचे मतदान पार पडतं, त्याविषयी काय सांग? चुरस चुरस निर्माण झाली मतदानात, तिरंगी लढत होते.
तिरंगी लढत होती अकलूजमध्ये.
हो. सो आम्ही खूप पहिल्यापासून लढत आलेलो आहोत आणि ॲक्च्युली आमचे जे सासरे आहेत श्री प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, त्यांनी आम्हाला खूप अ, स्पष्टपणे सांगितलं की अकलूजची जी जनता आहे ती आपली एक कुटुंब आहे, तर काहीही झालं तरी तुम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढत राहा आणि तेच आम्ही करत आहोत आणि तेच आम्ही पुढे नेतो. सो आम्हाला विश्वास आहे की अ, जनतेलाही ते मान्य असेल आणि अ, ते आम्हाला यावेळेस एक संधी देतील.
भाजपकडून अशी एक टॅगलाईन वापरली जाते की भारतीय किंवा या अकलूजमध्ये दहशत आहे. नेमकी अकलूजमध्ये दहशत आहे?
मी आमच्यासाठी तर हे आमचं कुटुंब आहे. सो आम्ही नेहमी त्यांच्यासाठी काम करत राहणार. आमचा फोकस ते आहे. आता भाजप काय म्हणतंय आणि बाकीचे पक्ष काय म्हणतायत अ, ते आपल्याला माहिती नाही, बट आमचा फोकस एकच आहे की जनतेचा विकास, जनतेसाठी काम.
आपल्या नजरेत आपल्या नजरेतला व्यक्ती अकलूज
महायुतीचा घटक पक्ष असताना स्वतंत्र कसे काय निवडणूक लढवली?
आपल्या
महायुतीचा घटक पक्ष असताना स्वतंत्र निवडणूक कशी काय लढवली?
नाही, अ, ह्याचं अ, जे उत्तर आहे ते अ, पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनीच दिलेलं आहे.
याचा फायदा याचा फायदा शिवरत्न मोहिते पाटलांना होईल असं वाटत नाही का? मतविभाजन.
कसं आहे, मला तरी वाटतं की ही लोकल बॉडी निवडणूक असल्यामुळे जनता अ, उमेदवारांकडे बघून मतदान करते. त्यांना ही मोस्टली सगळी माहितीतली लोकं आहेत, त्यांच्या जवळपासची आहेत, त्यांच्या वॉर्डची आहेत आणि अ, आपल्या पॅनलमध्ये आपण सगळ्या घटकांना आपण एक संधी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे सुशिक्षित उमेदवार असे आहेत. सो मला वाटतं की जनतेला ते अ, भावेल आणि ते आम्हाला काम
आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहे?
तिरंगी लढत असल्यामुळे आव्हान वगैरे वाटते तुम्हाला?
अ, नाही, आमच्यासाठी लढाई ही अ, नेहमीच होती. म्हणजे असं कोण पुढं होतं हे न बघता आम्ही आमच्या कामावर फोकस नेहमी ठेवलेला आहे. आमचा गोल क्लिअर आहे, त्यामुळे समोर कोण असेल.
आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहे?
आमच्या नगर अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट देवयानी रास्ते आहेत. त्या बाय प्रोफेशन वकील आहेत. त्यामुळे I think एक सुशिक्षित असं अध्यक्ष असल्यामुळे आपल्याला खूप छान कामं पुढे जातात.
आपल्याला अकलूजमध्ये काय कमी वाटते, कसला विकास करावा वाटतो, म्हणजे विकासाचं स्वरूप काय असणार आहे?
अ, गेल्या काही निवडणुकीत किंवा आम्ही तसंही अकलूजमध्ये जेव्हा फिरत असतो तेव्हा खूप अशा गोष्टी आहेत की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या अजूनही दिसून येत नाही. म्हणजे पाणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, गटरी असतील आणि ह्या गोष्टी I think खूप आधी झाल्या पाहिजेत होत्या, पण अजूनही होत नाही आणि अजूनही लोकांना त्याचा त्रास आहे. सो ते महत्वाचं आहे. त्यामुळे
चला बस, ओके, धन्यवाद.
Thank you.
चला.
लवकर विचार, लवकर थांबले तिथे.
मॅडम, आम्ही बारा वाजल्यापासून वाट बघत बसलो तुमची.
असं आहे.
इतका उशीर लावते ती का?
झालं पाहिजे.